असं म्हटलं जातं की लोकशाही देशामध्ये डिबेट अँड डिस्कशन होणं फार गरजेचं असतं. आपली संसद किंवा आपल्या राज्याची जी काही विधिमंडळं आहे, तर या विधिमंडळामध्ये किंवा संसदेमध्ये जेव्हा एखादं बिल मांडलं जातं, तर त्याच्यावर डिबेट अँड डिस्कशन होणं अपेक्षित आहे. कारण की इथं जेव्हा डिबेट डिस्कशन्स केल्या जातात, तर त्यावेळेस कुठेतरी इथं विचारांची असलेली देवाणघेवाण होती. हीच गोष्ट पण सॉक्रेटिसने जेव्हा सांगितली, त्या त्यावेळेस सॉक्रेटिसला मूर्खात काढण्यात आलं होतं. मग सॉक्रेटिसने एक कॉन्सेप्ट सांगितली होती. सॉक्रेटिसने एका गोष्टीवर फोकस केला होता. ती गोष्ट म्हणजे काय, तर डायलेक्टिक्स मेथड. आता ही डायलेक्टिक्स मेथड काय आहे? तर सॉक्रेटिसचं म्हणणं होतं की कोणतीही गोष्ट कन्क्लुजनवर जेव्हा येते, तर त्यावेळेस त्याच्या मागं काही प्रोसिजर असते आणि ती मेथडॉलॉजी फॉलो केल्या जाते, तर त्याला डायलेक्टिक मेथड म्हणावं. मग ह्या डायलेक्टिक मेथडमध्ये काय असतं, तर थेसिस, अँटीथेसिस आणि सिंथेसिस ह्या तीन गोष्टी समावेश असतात. थेसिस म्हणजे काय, की एखाद्याने विचार मांडावा. अँटीथेसिस म्हणजे काय, की त्याला काउंटर करावं आणि दोघांच्या असलेल्या ह्या गोष्टीच्या माध्यमातून विचार विनिमय करून सिंथेसिस तयार करावं, म्हणजे एक फायनल रिझल्ट तयार करावा. ही मेथडॉलॉजी आज आपल्या भारत देशामध्ये लोकशाहीला बळकटीकरण करण्यामध्ये खूप उपयुक्त पडताना दिसून येते. त्यामुळं सॉक्रेटिसने दिलेली ही डायलेक्टिक मेथड्स आपल्याला लोकशाहीचा पाया आहे असं आपण म्हणू शकतो, कारण की वादे वादे तथ्य ते असं म्हटलं जातं. Thank you.